Who follow the star.
His name is Jesus.
And he shall turn the heart of the fathers to the children, and the heart of the children to their fathers.
स्वर्गात असलेल्या पित्याला स्तुती करत तुम्हाला सगळ्यांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. प्रियानो, आज आपण विषय काय बोलत आहोत म्हणजे लुसिफर देवदूत या पृथ्वीवर का पडला आणि मानव आणि सैतान मानवाच्या आध्यात्मिक योद्धा कुठनं सुरू झाले, आज आपण याविषयी बोलूया. तर प्रियानो, प्रत्येक मानवाला या पृथ्वीमध्ये प्रत्येक मानवाला ॲटिट्यूड, इगो, पर्सनॅलिटी असतो. त्याची पर्सनॅलिटी पाहून तो ॲटिट्यूड करत असतो. प्रत्येक माणूस ॲटिट्यूड करत असतो. तर प्रियानो, त्याची इगो असतो, त्यामध्ये इगो पण असतो. म्हणजे उदाहरण, त्याची सुंदरता पाहून त्याची सुंदरता पाहून तो इगो ॲटिट्यूड दाखवत असतो. माझ्यासारखा कोणीच नाही आहे, मीच चांगला आहे, मीच सुंदर आहे दिसायला. त्याच्यामध्ये ॲटिट्यूड इगो असतो. प्रियानो प्रियानो काही कामगार लोक असतात, बिगारी कामगार काम करणारे, जे कन्स्ट्रक्शन बिल्डिंग बांधतात ना, मिस्त्री लोक मिस्त्री लोक असतात, ते लोकांना पण ॲटिट्यूड असतो, इगो, म्हणजे माझ्यासारखं काम करत नाही. त्यांच्यामध्ये एक कला असतो, तो एक वाळू सिमेंटने एक डिझाईन बनवत असतो घराला, त्याच्यामध्ये एक कला असतो म्हणून तो ॲटिट्यूड इगो दाखवत असतो प्रियानो. तर प्रत्येक माणसाला, प्रत्येक मनुष्याला एक इगो ॲटिट्यूड म्हणजे असतो. उदाहरणार्थ मंडळीमध्ये कित्येक जणांना ॲटिट्यूड असतो, कशाद्वारे? तर सिंगिंग, सिंगर लोक असतात, हे माझ्यासारखं गाणं कोणच म्हणत नाही, मीच एकदम भारी गाणं म्हणतो, मीच वर्शिप लीडर आहे, कारण मी वर्शिप लीडर का आहे तर मी गाणं भारी म्हणतो म्हणून मी वर्शिप लीडर आहे, असं त्याच्यामध्ये एक ॲटिट्यूड इगो पर्सनॅलिटी दाखवत असतो. कित्येक जण सेवक लोक, प्रवचन सांगणारे सेवक लोक, त्यांना पण एक ॲटिट्यूड पर्सनॅलिटी असतो. काय म्हणून माझ्यासारखं वचन कोणच सांगत नाही, माझ्यासारखं देवाचे वचन कोणच सांगत नाही, त्यांच्यामध्ये एक पर्सनल ॲटिट्यूड इगो असतो प्रियांनो. या जगामध्ये, या पृथ्वीमध्ये प्रत्येक माणसाला एक ॲटिट्यूड इगो, त्याचे कला म्हणा, त्याचे स्पर्धामध्ये असलेले कला म्हणा, एक काहीतरी काय जॉब असलेले, म्हणजे माझ्यासारखं जॉब कोण कोणालाच नाही, त्याचे एक त्याची पर्सनॅलिटी पकडून त्याला एक ॲटिट्यूड इगो असतो. तर ते ॲटिट्यूड इगो हे आत्ताच आहे का, जग स्थापनेपूर्वी आहे? सांगा प्रियानो, हे आत्ताच आहे का, जग स्थापनेपूर्वीच आहे ॲटिट्यूड इगो? तर हे ॲटिट्यूड इगो पर्सनॅलिटी हे सगळं आहे ना, हे जग स्थापनेपूर्वी आहे. तर बायबलमध्ये स्पष्ट सांगतो, कारण का एक देव एक देवदूताने ते त्याने दाखवला ॲटिट्यूड पर्सनॅलिटी इगो दाखवला, तो देवाला दाखवला नाही, तर तो केवळ मनात म्हणून घेतलेला आहे, मनात समजून घेतलेला आहे. काय म्हणून, मी देवापेक्षा उंच सिंहासन करीन, हे जग माझ्या अंडरखाली घेईन, हे जगामध्ये असलेले मला स्तुती करायला पाहिजे, माझ्यासारखं सुंदरता कोणच नाहीये, माझ्यासारखं गाणं गाणारे कोणच नाहीये. त्याच्यामध्ये आला एक ॲटिट्यूड, त्याला आला एक इगो, त्याला आला एक पर्सनॅलिटी, माझ्यासारखं कोणच नाहीये असं आलं प्रियानो. तर बायबलमध्ये आपण पाहिल्यावर ते अध्याय वचन कुठे आहे म्हणलं तर यशया याचा चौदावा अध्याय बारा वचन.
हे हे देदीप्यमान ताऱ्या, प्रभात पुत्रा, तू आकाशातून कसा पडलास?
हा हा काय म्हणत आहे, तू आकाशातून कसं पडलास, म्हणजे कुठनं तू आकाशातून कसं पडलास, क्वेश्चन तिथं काय म्हणत आहे, आकाशातून तू कसं पडलास. पुढं वाचा.
राष्ट्रास लोळविणाऱ्या तुला धुळीत कसे टाकिले?
हा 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 राष्ट्रास लोळ लोळविणारा डोळास तुला कसं टाकले, असं म्हणत आहे बायबलमध्ये वचन.
धुळास तुला कसं टाकले, कारण का टाकले? पुढं वाचा.
जो तू आपल्या मनात
हा, जो तू आपल्या मनात म्हणाला मी आकाशात चढेन, हा हा माझे सिंहासन उच्च करेन.
म्हणालास, मी आकाशात चढेन, देवाच्या तारांगणाहून माझे सिंहासन उच्च करीन, उत्तर भागातील देवसभेच्या पर्वतावर मी विराजमान होईल.
काय? हा हा काय म्हणत आहे? मी विराजमान होईन. देवाच्या सिंहासनापेक्षा त्याचे सिंहासन त्याला उच्च करायचं आहे म्हणे. तो देवाला म्हणला नाही, केवळ तो मनात म्हणून घेतलेला आहे, केवळ तो मनात म्हटलेला आहे, तो मनात म्हटलेला आहे माझ्यासारखं कोणच नाहीये, माझ्यासारखं गाणं गाणारं कोणच नाहीये, माझ्यासारखं सुंदरता कोणच नाहीये, मीच केवळ आहे, ते देवाला मीच स्तुती चांगला करतो, माझ्यासारखं कुठलेही देवदूत नाहीये. तो मनात आहे, ते केवळ मनात म्हटलेलं आहे. तो तो मनात म्हटलेलं आहे, त्याच्यामध्ये आल्या काय आहे? इगो, ॲटिट्यूड, पर्सनॅलिटी. तो दाखवत आहे काय त्याच्या मनामध्ये पर्सनॅलिटी, ते पर्सनॅलिटी तो दाखवत आहे तिथं. तो फार एवढं सुंदर आहे दिसण्यासाठी, एवढं सुंदर आहे, एवढं सुंदर आहे. सोना असो, डायमंड असो, प्लॅटिनम असो, या आकाशामध्ये असलेले तारा सुद्धा असो, ते तारा सगळे मिळून एकत्र केलं सुद्धा त्याच्यापेक्षा फार सुंदर दिसतो. कोण? ते देवदूत. त्या देवदूताचं नावच लुसिफर. तेवढं सुंदरता देवाने त्याला बनवले. देव त्याला बनवले, त्याला माहित नाही का? त्याला माहित आहे. तो त्या सुंदरता पाहून, त्याचे कला पाहून तो बनव देवाला जे देवाने त्याला बनवले ते विसरून तो मनात केवळ उंच सिंहासन करीन मी केवळ म्हणून घेतलेला आहे. Ego, attitude. त्यावेळेस याच्यामुळे सगळ्यांना नष्ट नष्ट होईल म्हणून देवाने निर्णय घेतला. त्यावेळेस त्याला या पृथ्वीवर टाकण्यात आला, आकाशामधून पृथ्वीवर टाकण्यात आला. राईट आहे की नाही? पृथ्वीवर आकाश, आकाशातून पृथ्वीवर खाली पाडलेला, कारण का? तो त्याला आला ॲटिट्यूड, इगो. त्यावेळेस पुढं वाचा पंधरा वचन.
त्या तुला अधोलोकात गर्तेच्या अधोभागात टाकिले आहे.
त्या तुला अधोलोकात हा कुठं अधोभागात टाकले आहे.
ग
कारण का? तू केवळ तू मनात समजून घेतलेला आहे, ते मनात आलेले चांगले नाही, तुझ्यामुळे सगळे देवदूत नष्ट होईल म्हणून त्यासोबत असलेले, त्या लुसी लुसिफर सोबत असलेले देवदूत, सगळे देवदूतांना तो खाली अधोलोकात नरकात टाकण्यात आला.
आधी अधोलोकात टाकण्यात आला. त्यावेळेस एक हजार वर्ष त्याला लॉकअप मध्ये ठेवले, त्यानंतर त्याला सोडले. कारण का तर त्यावेळेस देव म्हणलो, देव म्हणला, तूच आहे का मला स्तुती करणारा? तूच केलं स्तुती, मला मन प्रसन्न होईल का? त्यावेळा असं म्हटल्यावर देवाने आपल्यामध्ये बायबलमध्ये पहिला मनुष्य निर्माण कोण केले? पहिला मनुष्याचं नाव काय आहे? तर आदाम. आदामाला निर्माण केला. आदामाला निर्माण करून त्याच्याद्वारे त्याच्या पसळीमधनं एक अड्डी काढून त्याच्याद्वारे एक अव्वाला निर्माण केले. त्या अव्वाला निर्माण केल्यावर त्या अव्वाकड कोण आला? सैतान. तो सैतान आला. त्यावेळेस सैतान येऊन ते अव्वाला काय म्हणतो आपण पाहूया. उत्पत्ती तिसरा अध्याय, उत्पत्ती तिसरा अध्याय पहिला वचन.
परमेश्वर देवाने केलेल्या सर्व वनचार सर्प सर्प फार धूर्त होता.
हा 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 हा
तो स्त्रीला म्हणाला, तुम्ही बागेतल्या कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नये
हा तुम्ही बागेतल्या कोणत्याही झाडाचं फळ खाऊ नये
असे देवाने तुम्हाला सांगितले,
असे देवाने तुम्हाला सांगितले.
हे खरे काय?
ते क्वेश्चन घालत आहे तिथं, त्याला माहित नाही का? अजून एकदा वाचा ते क्वेश्चन. परमेश्वर देवाने केलेले सर्व वनचरात हा हा हा
सर्प फार धूर्त होता. तो स्त्रीला म्हणाला, तुम्ही बागेतल्या कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नये असे देवाने तुम्हाला सांगितले, हे खरे काय?
हा असे देवाने तुम्हाला सांगितले खरे काय? त्याला माहित नाही काय? त्याला माहित आहे सगळं, तरी अव्वाला कसे एडत काढू मी म्हणून तो क्वेश्चन कसं विचारतो, त्या अव्वाला कसं कन्फ्युज करत आहे कोण? सैतान, तोच लुसिफर. त्या अव्वाला कसं क्वेश्चन घालून कसं एडत काढून अव्वाला, त्याला माहीतच नाही काही, त्याला काहीच माहित नाही असं त्याला त्या अव्वाला दाखवत आहे तो, त्याला माहीतच नाही असं अव्वाला दाखवत आहे. अव्वा त्याच्या बोलण्यावर लक्ष देऊन बोलणं ऐकून त्या बोलणं खरं समजून ते सैतानच्या तिथनं सुरुवात झाला हो मानवा मानवाच्या आध्यात्मिक योद्धा सैतानापासून तिथनंच सुरू झाला. नाही तर आपल्याला सैतानापासून युद्धच नसायचा. देवाने अगोदरच सांगितलेलं आहे काय म्हणून, हे फळ तू खाऊ नको, बरे ज्ञान बरे आणि वाईट ज्ञानाचे दोन फळ ठेवलेले आहे. या जा एदन बागामध्ये असले सगळे फळ का, केवळ तू या झाडाचे फळ खाऊ नको. देवाने अगोदरच सांगितले आहे ना.
देवाला माहित आहे म्हणून काहीतरी म्हणून सांगितलेलं आहे ना. इथून तर हव्वा केलेल्या चुकामुळं, आदाम केलेल्या चुकामुळं इथून तर चालू झालं ना मानवाला कष्ट दुःख. केवळ कोणामुळं? आ सैतानामुळं. आ सैतानामुळं हो. सैतान. ते वचन पाहूया आपण. उत्पत्ती दुसरा अध्याय सतरा वचन. उत्पत्ती दुसरा अध्याय सतरा वचन.
पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देण्याच्या देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नको, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील.
हा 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 ज्या दिवशी ते फळ खाशील तू काश मरशील. देव म्हणत आहे. मग देव एवढं सांगितलं आदाम हव्वाला, सैतान सर्पामध्ये येऊन सर्पामध्ये येऊन हव्वाला कसं भडकवलं हो प्रियानो, आहे ना? तर प्रियानो, हे जर तो हव्वा त्याच्या ऐकून न न कला राहशील तर आपल्याला पाप म्हणजे या पृथ्वीवर आलं नसतं. हव्वा केलेले चुकामुळं, आदाम केलेले चुकामुळं या पृथ्वीवर पाप सुरुवात झाली. पाप सुरुवात झाली हो. इथनं आपला योद्धा कोणासोबत लढायचा आहे? एक सैतानासमोर. आपला राजा कोण आहे? आप स्वर्गात सिंहासनवर कोण बसलेला आहे? आपला देव परमेश्वर बसलेला आहे हो. त्याच्यासाठी लढावा लागेल आपल्याला. कारण का? कारण आपण त्याच्या लेकरा आहोत प्रियानो. त्याचे गौरव करण्यासाठी, त्याची स्तुती करण्यासाठी तो कशाद्वारे यूज करत आहे या जगात? या जगात तो कशाद्वारे यूज करत आहे? ज्या वेळेस मोशे डोंगरावर प्रार्थना करायला गेलो होता, चाळीस दिवस आले नव्हते, तेव्हा आरोन आणि इस्रायल लोक मिळून तेव्हा सोन्याची मूर्ती बनवली. तो कसं शिरलेला आहे बघा तिथं. त्या मूर्तीमधनं तो स्तुती करत आहे. त्या मूर्तीमधनं तो त्याची गौरव करून घेत आहे. त्या मूर्तीमधनं लोकांना तो बडकून बडकून मीच तुमचा देव आहे म्हणून तो केवळ त्याची स्तुती गौरव करून घेत आहे तो.
प्रियानो, मग देवाला किती दुःख होत असेल हो. या जगात केलेले माणसांनी, असले पाप केलेले माणसांनी त्याच्या अंडरखाली चाललेत म्हणून देवाला किती दुःख होत असेल हो प्रियानो. ज्यावेळेस मोशे चाळीस दिवस प्रार्थना करायला गेलो होता डोंगरावर, त्यावेळेस देवाने आज्ञा दिले. काय म्हणून आज्ञा दिले आपण पाहूया. निर्गम याचा विसवा अध्याय तिसरा चौथा पाचवा वचन वाचूया. निर्गम याचा विसावा अध्याय तिसरा चौथा पाचवा वचन.
माझ्याखेरीज तुला वेगळे देव नसावे.
हा, माझ्या खेरीज तुला वेगळं देव नसावे. काय म्हणत आहे? माझ्या खेरीज तुला वेगळा देव नसावे. मग या पृथ्वीवर लोक काय करत आहे? दगडामध्ये देव बघत आहेत, कुत्रामध्ये देव बघत आहेत, मोठे मोठे टेम्पल्स आहेत, त्या टेम्पल्स मध्ये मूर्ती बनवत आहेत, मातीच्या मातीच्या मूर्तीमध्ये मूर्तीमध्ये देव पाहत आहेत म्हणत आहेत लोक. माझ्या माझ्याशिवाय दुसरं काही देव नसावे, परमेश्वर म्हणत आहे. परमेश्वर म्हणत आहे हो. पुढं वाचा.
आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नको.
आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नको,
वर आकाशातील, खाली पृथ्वीवरील व पृथ्वीखालच्या जलातील कशाचीही प्रतिमा करू नको.
वर आकाशातील हा हा कशाचीही प्रतिमा करू नको. देव सांगत आहे तू कशाचीही प्रतिमा करू नको. आकाशामध्ये असलेले पक्षी असो, जमिनीमध्ये असलेले कुत्रा असो, या जगामध्ये असलेले कुठलेही वस्तू असो, त्याची प्रतिमा करू नको. तू प्रतिमा केलं तर तू कुठं जातो? ते लुसिफर दूताने कुठे गेला आहे? अधोलोकात म्हणजे नरकात गेलेला आहे. तू पण नरकात जाऊ नये म्हणून देव अगोदरच मोशेद्वारे आपल्याला दहा आज्ञा देऊन दिलेला आहे. बरोबर ना? पुढं वाचा.
त्याच्या पाया पडू नको किंवा त्याची सेवा करू नको, कारण मी तुझा देव परमेश्वर ईश्ववान देव आहे.
त्याच्या पाया पडू नको किंवा त्याची सेवा करू नको, कारण मी तुझा देव परमेश्वर ईश्ववान देव आहे. ईश्ववान देव आहे आपला देव, सनातन देव आहे आपला देव, आपला देव आहे हो. तुम्ही माणसांमध्ये देव पाहून त्याच्या पाया पडता. अजून एकदा वाचा पाचवा वचन, पाचवा वचन.
त्याच्या पाया पडू नको किंवा त्याची सेवा करू नको,
त्याच्या पाया पडू नको. काय म्हणत आहे? किंवा त्याची सेवा करू नको.
कारण
एक मिनिट, काय म्हणत आहे? त्याच्या पाया पडू नको, त्याच्या सेवा सेवा करू नको म्हणत आहे, किंवा सेवा करू नको म्हणत आहे. आजकालचे नाहीत का माणसांमध्ये देव पाहून त्याच्या पाया पडतात, त्याची सेवा करतात, तो कुठं कुठं जातो त्याला पाणी देतात, त्याला जेवण देतात, वाढतात, त्याच्या प्लेटा काढतात. केवळ का? त्याच्यामध्ये देव आहे म्हणून समजून घेऊन त्याला सेवा करतात, पूजा करतात. चुकीचं आहे ना? समाजामध्ये चुकीचं घडत आहे ना? माझे पोरं वाईट मार्गाने चाललेत.
माझे पोरं वाईट मार्गाने चाललेत म्हणून. प्रियानो, आदामापासून मोशेपासून आत्तापर्यंत जो कोणी पाप करत आहे ते पापामुळं देव काय म्हणत आहे माहिती का? आकाशा माझा हायक, पृथ्वी आगे माझ्याकडे कान दे म्हणत आहे. वाचूया ते अध्याय वचन कुठं आहे? यशया पहिला अध्याय, यशया पहिला अध्याय दुसरा वचन.
हे आकाशा ऐक, आगे पृथ्वी कान दे, कारण परमेश्वर बोलत आहे.
ए आकाशा ऐक, आगे पृथ्वी कान दे, कारण कोण बोलत आहे? आपला देव कोण आहे? परमेश्वर आहे. परमेश्वर बोलत आहे. आकाशा कान दे, आकाशा ऐक म्हणत आहे, पृथ्वी आगे मला कान दे म्हणत आहे. माझे लेकरं माझे ऐकत नाही, तू तर ऐक माझं, पृथ्वी तू तर मला कान दे, तू तर माझी आज्ञा पाळ म्हणत आहे. हो, त्यांच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ मनुष्याला बनवले प्रियानो. मनुष्य ऐकत नाही म्हणून देवाला काय झाले हो? वाचा पुढं.
मी मुलांचे पालन पोषण केले, त्यास लहानाचे मोठे केले, तरी ती माझ्याशी
मी मुलांचे पालन पोषण केले, त्यास लहाना लहानाचे मोठे केले, तरी मी माझ्याशी पितूर झाली. काय म्हणत आहे? तरी ती माझ्याशी पितूर झाली हो, माझ्यापासून लांब होत आहे तो. देवाला किती दुःख वाटायला हो. तुम्हाला लहानापासून मोठे केले, तुमचं पालन पोषण केले, तुम्हाला जेवण दिले, सगळं काही केले, पण देव शेवटी काय म्हणत आहे? आकाशा ऐक माझं, आगे पृथ्वी कान दे म्हणत आहे. देवाला किती दुःख होत असेल हो, देवाला किती दुःख. आपल्या पापामुळे आकाशाला सांगत आहे हो, आपल्या पापामुळे पृथ्वीला कान दे म्हणत आहे. ते सांगण्याची पाळी कशामुळे आली? आपल्यामुळे आली. कारण का? आपण देवाचा ऐकत नाहीये म्हणून, देवाचा ऐकत नाहीये म्हणून, आपण अधोलोकात नरकात पडू नये म्हणून आपल्याला जग स्थापनेपूर्वी येशू ख्रिस्ताचा टाई आपल्याला नेमलेला आहे परमेश्वराने. ते वचन पाहूया आपण. इफिसीकरांस पत्र याचा पहिला अध्याय, इफिसीकरांस पत्र याचा पहिला अध्याय चौथा वचन.
इफिसीकरांस पत्र याचा पहिला अध्याय चौथा वचन. हम्म त्याप्रमाणे आपण त्याच्या समक्षेत पवित्र व निर्दोष असावे म्हणून त्याने जगात स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतले. काय म्हणत आहे? ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतले. हम्म पुढा वाचा पाचवा वचन.
त्याने आपल्या मनाच्या सत्यकल्पनाप्रमाणे आपल्या आपल्याला येशू ख्रिस्ताच्या द्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरिता
त्याने आपल्या मनाच्या हा आपल्याला येशू ख्रिस्ताच्या द्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरिता प्रेमाने प्रेमाने पूर्वीच नेमून ठेवले.
प्रेमाने पूर्वीच नेमिले होते.
प्रेमाने हो, किती प्रेम, किती प्रेम दाखवले मनुष्यावर देवाने. माझे लेकर नरकात जाऊ नये म्हणून, माझे लेकर अधोलोकात पडू नये म्हणून किती प्रेम दाखवून येशू ख्रिस्ताला आपल्याला साठी येशू ख्रिस्ताला त्याग करायला लावला आहे. प्रियांनो, पुढं वाचा सहावा वचन.
त्याच्या कृपेच्या गौरवाची स्तुती व्हावी म्हणून हे झाले.
त्याचे कृपेच्या गौरवाची स्तुती व्हावी म्हणून हे झाले.
ही कृपा त्याने आपल्यावर त्या प्रिय त्या प्रियकराच्या ठाई विपुलतेने केली आहे.
ही कृपा त्याने आपल्यावर हा हा विपुलतेने केली आहे. त्याची कृपाचे गौरवाची स्तुती व्हावी म्हणून हे झाले. आपण काय करायला पाहिजे? ख्रिस्त येशूच्या ठाईने आपण गौरव स्तुती करायला पाहिजे देवाला. कारण का मध्यस्थी कोण आहे? येशू ख्रिस्तच आहे. मध्यस्थी कोण आहे? येशू ख्रिस्तच आहे. केवळ का आपल्या पापामुळे वधस्तंभावर कोण टांगलेला गेला नाही? येशू ख्रिस्ताच आहे. हो, या जगामध्ये असले प्रत्येक मानवाला, प्रत्येक मानव मनुष्य इतर देवांना पूजा करत असले, त्याचे गौरव करत असले, त्याच्या पाया पडणाऱ्या लोकांसाठी देवाला राग यायला लागले. केवळ का या पापामध्ये सुटका सुटका व्हावे म्हणून कोणाला त्याग केलेला आहे? मध्यस्थी कोणाला ठेवलेला आहे देवाने? प्रभू येशू ख्रिस्ताला ठेवलेला आहे. हो, त्याच्याद्वारे देवाला स्तुती करायला पाहिजे, त्याच्याद्वारे देवाला गौरव व्हायला पाहिजे. म्हणूनच प्रियानो, मी केवळ सांगत आहे, कारण का तर लुसिफरला जे ॲटिट्यूड इगो होतं, त्या ॲटिट्यूड इगोमुळं हे पृथ्वीवर हे सगळं पाप कुठून आलेलं आहे? त्याच्यामुळं, त्या ॲटिट्यूड इगोमुळं हे पाप सगळं या पृथ्वीवर आलेलं आहे. त्या त्याद्वारे मी तुम्हाला रेफरन्स काढून दाखवत आहे मी तुम्हाला.
हे रेफरन्स काढून दाखवत आहे, कारण का लुसिफर कोण आहे समाजाला कळण्याची हे फार गरजेचं आहे प्रियांनो. लुसिफर कोण आहे त्याला हे गर-, हे स-, कळण्याची फार गरजेचं आहे. समाजामध्ये कित्येक जणांना माहित नाही लुसिफर म्हणजे काय, पाप कुठनं सुरुवात झालेली आहे कित्येक जणांना माहित नाही, कित्येक ख्रिस्ती लोकांना माहित नाही. केवळ आलेत, स्तुती केलेत, वचन ऐकलेत, गेले, झाले एवढंच. केवळ याच्यासाठी नव्हे, इतिहास काय आहे, कोण आहे, लुसिफर दूताने काय होता, देवाचे काय करत होता, त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये काय आला, कसं पडला, या पृथ्वीवर पडल्यावर कारण का पडला, हे पडल्यावर काय काय घडले, एक फार कळणे कळण्याची गरजेचं आहे प्रियांनो.